जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. तेव्हा अधिवेशनामध्ये विविध प्रश्नावर प्रश्नोत्तर होत असतात. अशावेळी भारतीय जनता पक्षाचेच ज्येष्ठ आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रश्नावर राज्यमंत्री मेघना बोर्डीकर निरुत्तर याविषयी आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. या सरकारनं, या मुख्यमंत्र्यानं निवडणुकीआधी एवढा थयथयाट, एवढा किलबिलाट मांडला होता, त्याचा एवढा वगवा केला होता की मागेल त्याला सोलार, आमच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही दिवसा वीज देऊ, शेतकऱ्यांना रात्री शेतावर पाणी देण्यासाठी जावं लागणार नाही, रानटी प्राण्यांपासून आमच्या शेतकऱ्याचं संरक्षण करू, लांडगे असतील, बिबट्या असेल, वाघ असेल, या सर्वांपासून शेतकऱ्याचं संरक्षण करण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांना जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही दिवसा वीज देऊ. आणि त्यासाठी यांनी एक योजना राबवली आणि ती योजना म्हणजे मागेल त्याला सोलार पंप. पूर्वी या योजनेसाठी बराच कालावधी लागायचा फॉर्म भरण्यासाठी, पण या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानंतर सत्ता यांची असल्यामुळं ताबडतोब अर्ज भरले जाऊ लागले आणि त्या अर्जामधून सरकार 90% सबसिडी देते, म्हणून 3 HPसाठी 23,000, 5 HPसाठी 32,000, 7.5 HPसाठी आणखी जास्त रक्कम, अशा प्रकारानं लाखो कोटी रुपये या सरकारनं शेतकऱ्यांकडून भरून घेतले. आणि शे पैसे भरून घेतल्यानंतर आता त्याला किमान 6, 7, 8 महिन्याचा कालावधी झाला, तरीसुद्धा कंपनी निवडण्याचे वेल्डर अद्यापही येत नाही. शेतकऱ्यांनी स्वतःकडं पैसे नसताना सावकाराकडून उसनवारीवर व्याजी रकमा घेतल्या आणि आपल्या शेताला पाणी देता येईल यामुळं ते पैसे भरले. आणि हाच प्रश्न उपस्थित करीत असताना सुधीर मुनगंटीवार यांनी मराठवाडा आणि विदर्भ या अनुषंगानं प्रश्न विचारला की एक तर तुम्ही AG connection देत नाही आहेत, सोलारची सक्ती करताय आणि सोलारचे पैसे भरून अद्याप पावेतो कंपनी निवडायचंच ऑप्शन शेतकऱ्यांना आलेलं नाही आहे. आणि ज्यांनी कोणी कंपनी निवडली त्यांना 4 महिने झाले, अद्याप मोटारी मिळालेल्या नाहीत.
तेव्हा मंत्री महोदयांनी सांगितलं की चंद्रपूरच्या AG कनेक्शनसाठी बैठक लावू. हे झालं चंद्रपूरसाठी. पण जर शेतकऱ्यांना सोलार पंपची सक्ती आहे तर मुनगंटीवार म्हणाले, आपण ज्या मंत्रालयात बसतो, ज्या विधानसभेत कामकाज करतो, ज्या सरकारी कार्यालयामध्ये कामकाज चालतं, तिथे सोलार पंप, सोलार योजना का नाही आहे? शेतकऱ्यांसाठीच का? एकतर ते पंप पाणी खेचत नाहीत, खोलवरचं पाणी उपसा करता येत नाही, नदीवरचं ओढ्यावरचं पाणी आणता येत नाही. यावर प्रश्न देताना मंत्री महोदया मेघना दिदी बोर्डीकर गडबडल्या, हतबल झाल्या. त्यांच्याकडे त्याचं उत्तरसुद्धा नाही आहे. अशा वेळी सत्तेतल्याच आमदाराच्या प्रश्नाला जर राज्यमंत्र्यांना उत्तर देता येत नसेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर यांना किती याची जाणीव आहे याचा प्रत्यय येतो. तेव्हा मागेल त्याला सोलार ही योजना मुळात आणली त्यावेळेस मंत्री महोदया म्हणाल्या की पंतप्रधानांचं तसं हे होतं, म्हणजे आम्हाला सक्ती होती की आपण शेतकऱ्यांना सोलार पंपच देऊ. जर तुमच्या पंतप्रधानाच्या आग्रहास्तव ही योजना महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाडा विदर्भात राबवायची असेल तर मग शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन आज 6-8 महिने झाले तरी पण सोलार पंप देण्यासाठी एवढा अवधी का लागतो? शेतकऱ्याकडून पैसे भरून घेतल्यानंतर किमान शेतकऱ्यांना 2 महिन्यात 3 महिन्यामध्ये सोलार पंप यायला पाहिजे होते. रब्बी हंगाम निघून गेला, खरीपाचा हंगाम आला, तरी पण अद्याप कंपनीच निवडायचं ऑप्शन येत नाही आहे. हजारो तक्रारी रोज येत आहेत. रोज यूट्यूबवर विचारणा होती आहे की आम्ही पैसे भरून 6 महिने झाले, कोणी म्हणतो 8 महिने झाले, पण अद्याप कंपनी निवडायचं ऑप्शनच नाही आहे, तर मोटारी कधी बसणार? तेव्हा पहिलाच कर्जाच्या विळख्यात अडकलेला शेतकरी, कर्जबाजारी झालेला शेतकरी पुन्हा आत्महत्येला जबाबदार प्रवृत्त करायचा का? असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं, एक तर तुम्ही AG connection देत नाही आहे, दुसरीकडून सोलार पंपाचे पैसे भरून सोलार पंपही देत नाही आहे, तेव्हा मुद्दाम शेतकऱ्यांची छळवणूक करायची का? तर या प्रश्नाचं उत्तर देताना मंत्री महोदया निरुत्तर झाल्या, गडबडल्या. त्यांच्याकडे कुठलंही ठोस असं उत्तर नव्हतं आणि त्या उत्तर देऊही शकल्या नाहीत. तेव्हा खरंच कीव येते अशा मंत्रिपदावर राहणाऱ्या व्यक्तीची, ज्यांचं केवळ एक घराणेशाही म्हणून ज्या आमदार झाल्या, मंत्री झाल्या, त्यांना याचा एवढा तरी अभ्यास असायला पाहिजे होता किंवा त्यांचं एवढं वजन असायला पाहिजे होतं की आपण त्या मंत्रिपदावर आहोत आणि आपल्याच भागात, मराठवाड्यात, विशेषतः विदर्भात ज्या शेतकऱ्यांनी व्याजी पैसे काढून पैसे भरले त्या शेतकऱ्यांना सोलार पंप द्यायला हवे होते. पण आज तागायत त्याची कुठलीही टेंडर निविदा निघालेली नाही किंवा सोलार पंपाचं ऑप्शन आलेलं नाही. ऑप्शन निवडल्यानंतरसुद्धा कंपन्या 2-2, 3-3 महिने मोटारी देत नाहीत. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ऑप्शन निवडल्यावर एक महिन्यामध्ये पंप देण्याची आम्ही शिफारस करू, पण तुमचं ऑप्शन कधी येणार या प्रश्नाचं मात्र त्यांनी उत्तर देण्याचं टाळलं. त्यांच्याकडे उत्तरच नव्हतं. तेव्हा विधानसभेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये खरंच हे मंत्री, मंत्री महोदया या सरकारमध्ये बसण्याच्या लायकीचे आहेत का? यांना त्याचा पूर्ण अभ्यास आहे का? शेतकऱ्याची कणव जाणीव आहे का? आणि जर नसेल तर शेतकऱ्याच्या प्रश्नांना वाचा फुटणार कशी? शेतकरी पहिलाच कर्जबाजारी आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना कर्जबाजारी करायचे आहे का? आणि विशेषतः प्रत्येक वेळी मराठवाडा आणि विदर्भावरच अन्याय का? या प्रश्नाचं उत्तर जर मंत्रिपदाकडे नसेल तर त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का? म्हणूनच म्हणतो की सुधीर मुनगंटीवार यांच्या सोलार पंपावर निरुत्तर आणि राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ.